सबस्क्राईब करा Yogita's Kitchenला आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नमस्कार, मी yogita Bile. Yogita's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे.
shrikhand बनवण्यासाठी मी इथे अर्धा लिटर दूध घेतलंय. हे फुल फॅ फुल फॅट दूध घेतलंय मी, म्हणजेच म्हशीचं दूध घेतलंय. आणि हे कच्चं दूध आपण आता गरम करत ठेवलंय. उकळवून थंड केलेलं दूध घ्यायचं नाहीये, फ्रेश दूध घेऊनच आपल्याला गरम करत ठेवायचं आहे, म्हणजे त्याचा chakka खूप छान निघतो. आता हे गरम होत गरम होत आहे, आपण पाहू शकता. उकळत आल्यानंतर एक दोन ते तीन मिनिटं फक्त हे हलवून घ्यायचं आहे थोडंसं, आपल्याला जास्त आटवायचं नाहीये, फक्त एक दोन मिनिटं उकळी आल्यानंतर आपल्याला ते ढवळून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण त्याचं विरजण लावणार आहोत. आता आपण पाहू शकता दुधाला आता उकळी यायला लागली आहे. आता एक दोन मिनिटं मी हे हलवून घेणार आहे आणि नंतर आपण गॅस बंद करून घ्यायचं आहे. आता मध्ये मध्ये हलवत आपण हे दूध कोमट करून घेणार आहोत आणि नंतर आपण विरजण लावणार आहोत, म्हणजे छान घट्ट असं विरजण लागतं. आता हे कोमट होईपर्यंत आपण थोडंसं थांबू. आता हे दूध छान कोमट झालंय, आपण पाहू शकता. आणि आपण काय करायचंय की आता आपण dahi लावून घेणार आहोत. त्यासाठी मी एक टीस्पून फक्त विरजण घेतलंय. हे छान घट्ट असं आपल्याला विरजण घ्यायचंय, एकदम फ्रेशवालं, म्हणजे द आपलं जे chakka आहे तो आंबट होणार नाही. हे आता या भांड्याला आपण व्यवस्थित पूर्ण असं लावून घ्यायचंय, म्हणजे छान एकदम घट्ट असं dahi लागतं. आपण दह्याचा व्हिडिओ या अगोदर अपलोड केलेला आहे, अगदी व्यवस्थित छान घट्ट असं dahi कसं लावायचं घरच्या घरी. हे आता पूर्ण लावून घ्यायचं आपण. आणि हे कोमट झालेलं दूध आता यात आपण घालणार आहोत. साय आपल्याला काढायची नाहीये, साईसहितच आपण दूध घालणार आहोत यात. आणि हे असं फिरवून घ्यायचंय. आता उन्हाळा असल्यामुळे पटकन dahi लागतं, एक चार ते पाच तासात छान घट्टसर आपलं dahi तयार होतं.
भांड्याला सगळीकडे लावल्यामुळे एकदम पटकन dahi लागतं आणि आंबट पण होत नाही जास्त. आता हे झाकण लावून आपण चार तासासाठी, चार ते पाच तासासाठी ठेवून देणार आहोत. उबदार जागी आपण ठेवून देणार आहोत. हे हे मी अगोदरच लावून ठेवलेलं. हे आता पाच तासानंतर आपलं छान असं घट्टसर dahi तयार आहे आणि आता आपण याचा chakka बांधायला घेणार आहोत. त्या अगोदर आपण काय करायचंय की यातलं एक चमचाभर विरजण आपण काढून ठेवणार आहोत, म्हणजे पुढचं dahi लावायला. आपण पाहू शकता किती एकदम असं केक कापतात तसं आपलं dahi छान असं तयार आहे. हे आता विरजणासाठी मी एक चमचा बाजूला काढून ठेवते आणि chakka बांधण्यासाठी मी अशी एक प्लेट घेतली आहे आणि आपण जी पुरणासाठी वापरतो चाळण, ती चाळण घेतली आहे मी. त्यात आता आपण एक रुमाल किंवा मलमलचा कपडा घालायचा आहे. एक चार ते पाच तासात आपला chakka अगदी फ्रेश असा बिना भेसळीचा आपला chakka घरी तयार होतो. आणि हा जो आता हे जे आपलं dahi आहे ते आपण यात सगळं ट्रान्सफर करणार आहोत. हे आता बांधून घ्यायचंय. पाणी सगळं निथळून अगदी घट्टसर असा फ्रेश असा chakka आपल्याला मिळतो. पाडव्यासाठी अगदी घरी एकदम छान असं shrikhand तुम्ही नक्की बनवा. सकाळी जर तुम्ही dahi लावलं तर दुपारपर्यंत छान ते dahi तयार होतं आणि नंतर chakka बांधून संध्याकाळपर्यंत आपला chakka रेडी होतो. म्हणजे मग पुढची आपल्याला प्रोसेस करायला खूप सोपं जातं. हे आता बांधून ठेवू आपण आणि याच्यावर एक वजन ठेवणार आहोत, म्हणजे असं त्याचं जे पाणी आहे ते सगळं निथळून घट्ट असा chakka आपल्याला मिळेल. आपण याच्यावर वजन ठेवून एक चार तासासाठी बाजूला ठेवून देऊ. आता चार तास झालेले आहेत, आपला chakka आता छान तयार झाला आहे. आपण पाहू शकता सगळं त्यातलं जे पाणी होतं ते पूर्ण निथळून गेलंय. अगदी घट्टसर असा छान असा chakka तयार झालाय. हे पाणी मी बाउलमध्ये काढून घेतलंय. हे आपण पुन्हा विरजणासाठी पण वापरू शकतो.
हा आता chakka आपण मोजून घेऊ किती झाला आहे आपला तो, त्याप्रमाणे मग आपण साखर घ्यायची आपल्याला. मी हा बाउलमध्ये काढून घेते. अर्धा किलो दुधाचा बरोबर एकशे सव्वीस ग्रॅम आपला chakka तयार झाला आहे. आता जेवढा chakka आहे तेवढीच आपण साखर घेणार आहोत मोजून. आपल्याकडे जर वजन काटा नसेल तर आपण वाटीमध्ये हा chakka घ्यायचा आहे आणि जेवढी जेवढा chakka असेल तेवढीच आपण साखर घ्यायची. जर आपल्याला कमी जास्त गोड आवडत असेल तर त्या त्याप्रमाणे आपण साखरेचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. आता बरोबर एकशे सव्वीस ग्रॅम साखर मी मोजून घेतली आहे. आता हा chakka आपण छान फिरवून घेणार आहोत. आपल्याकडे जर पुरण यंत्र असेल तर पुरण यंत्रातनं पण तुम्ही काढू शकता. ही आता पुरणासाठी जी नवीन चाळण निघाली आहे त्याच्यावरच मी हा chakka फेटून घेणार आहे. म्हणजे छान एकसारखा आपला chakka फेटला जाईल आणि मऊसूत आपल्याला shrikhand मिळेल. पूर्वी मलमलच्या कापडात हा chakka फेटला जायचा, आता ह्या चाळणीमुळे खूप सोपं झालंय. अगदी झटकन यात chakka आपला फेटला जातो. आता आपला chakka छान असा फेटून झालाय, आपण पाहू शकता अगदी मऊसूत असं झालंय. आता यासोबत आपण पाव टीस्पून वेलची पूड घेणार आहोत. pista मी घेतले तिथे कट करून एक टीस्पून, आणि हे keshar घेतले मी. मी गॅसवर वाटी गरम करून घेतली आणि त्यात फक्त keshar, गॅस बंद करून त्यात keshar घातलं, म्हणजे keshar भाजलं गेलं आणि नंतर मी त्याच्यात कोमट दूध घालून ठेवलेलं. हे एक टेबलस्पून दूध घेतलंय मी, म्हणजे shrikhand श्रीखंडाला छान टेक्स्चर येतं. तुम्ही पाहू शकता keshar गरम करून घेतल्यामुळे त्याला छान असा कलर आलाय. आता यात आपण जी मोजून घेतलेली साखर ती साखर घालूया. तुम्ही पिठी साखर पण घालू शकता. साखर आणि chakka आधी छान फेटून घ्यायचा आहे आणि नंतर आपण यात वेलची पूड वगैरे घालणार आहोत.
साखर टाकून मी हे दहा मिनटं छान फेटून घेतलंय. म्हणजे साखर जसजशी मेल्ट होईल तसं तसं त्याच्या टेक्स्चरमध्ये पण फरक पडतो. तुम्हाला जर गडबड असेल तर तुम्ही पिठी साखर करून घातली तरी चालते. chakka किती आपला आंबटपणा वगैरे आहे त्यावर साखरेचं प्रमाण ठरतं, त्याच्यामुळे साखर घालताना थोडीशी मागे ठेवून आपण साखर घालायची आहे. जर कमी जास्त गोड असेल तर त्याप्रमाणे साखर आपण ॲडजस्ट करायची आहे. यात आता आपण वेलची पूड घालणार आहोत. तुम्ही फक्त साखर आणि वेलची पूड घालून पण shrikhand करू शकता. हे आपलं नॉर्मल shrikhand म्हणजे वेलची shrikhand जे म्हणतो आपण ते आपलं तयार होतं. यात आता आपण pista घालणार आहोत. थोडेसे आपण डेकोरेशनसाठी बाजूला ठेवले. pista घातल्यावर लगेचच किती फरक पडला आपण पाहू शकतो. shrikhand हे तयार होताना फेटणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जेवढं फेटाल तेवढं ते अजून सॉफ्ट होतं आणि खूप छान लागतं. एक फक्त काळजी घ्यायची आहे, जेव्हा आपला chakka तयार होतो, जर तुम्हाला लगेचच shrikhand बनवायचं नसेल तर chakka एका एअरटाईट कंटेनरमध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. जर chakka बाहेर राहिला तर तो आंबट होतो, त्यामुळे लगेचच तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा तो. आता हे आपण keshar घालू. keshar घातल्यानंतर लगेचच त्याच्या कलरमध्ये फरक पडेल. हे आपलं keshar pista shrikhand खाण्यासाठी आता एकदम तयार आहे. थोडं फ्रीजमध्ये ठेवून आपण थंड करून घेऊ आणि नंतर मग सर्विंग घेऊ करू. घरचं बनलेलं shrikhand बाजारच्या श्रीखंडापेक्षा खूप tasty लागतं. त्याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता किती छान झालंय ते. या पाडव्याला तुम्ही हे shrikhand घरी नक्की करून पहा. आता हे आपलं shrikhand सर्विंगसाठी तयार आहे.
तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. व अशाच माझ्या रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर Yogita's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा.